शासनाच्या परवानगीशिवाय आदिवासींची घरे व जमीन बळकावल्याचा आरोप. एकलव्य भिल्ल समाज संघटने संघटनेचं जिल्हाधिकार्यालयासमोर उपोषण. एकलव्य भिल्ल समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज दिनांक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन व उपोषण करण्यात आले. या आंदोलनाचे कारण म्हणजे आदिवासींना त्यांच्या भूमी व घरावरून अन्यायकारकपणे हिसकावून लावण्याचा प्रयत्न, तोही कोणतीही शासकीय परवानगी न घेता. संघटनेच्या अध्यक्ष सौ पूनमताई तुषार पवार यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, भेंडी, तालुका कळवण येथील सोलर प्लॉट प्रकल्पासाठी स्थानिक आदिवासींच्या जमिनी व घरांवर जबरदस्तीने अतिक्रमण केले जात आहे. यासाठी कोणतीही अधिकृत शासकीय प्रक्रिया न वापरता आदिवासींना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवले जात आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार नोंदवली असून न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र आजपर्यंत ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे संघटनेने आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. यावेळी किशोर पवार, महाराष्ट्र राज्य सचिव पूनमताई तुषार पवार, नाशिक जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी भगवान बागुल, जिल्हा युवक अध्यक्ष भरत पवार, कळवण तालुका अध्यक्ष नवनाथ कुवर, पांडू निकम, ललित गवळी इत्यादी सदस्यांनी आंदोलनात भाग घेतला आहे. त्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल. Girna varta newsसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.